रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असा गणेशाचा भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. सेनान घर मी सारवीन ग, त्यावरी रांगोळी काढीन ग. सेनान घर मी सारवीन ग, त्यावरी रांगोळी काढीन ग. त्या रांगोळीत रंग भरले दाट, त्या रांगोळीत रंग भरले दाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. गणेशाची मूर्ती समोर ग, समोर कळस मांडीन ग. गणेशाची मूर्ती पूजीन ग, समोर कळस मांडीन ग. ठेवीन मोदकाचे मोदकाचे ताट, ठेवीन मोदकाचे ताट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट.
दुर्वा फुल घेईन ग मनभावे माळ गुंफीन ग. दुर्वा फुल घेईन ग मनोभावे माळ गुंफीन ग. जोडोनी जोडोनी दोन्ही हात, जोडोनी जोडोनी दोन्ही हात, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. पंचारती काढली ग दीप ज्योती लावली ग. पंचारती काढली ग दीप ज्योती लावली ग. ओवाळीन गणेशाला मी आज, ओवाळीन गणेशाला मी आज, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होती वाट, गणरायाची पाहत होती वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, पाहत होते वाट. धन्यवाद.